नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे करावं तसं भरावं भाग 1. शुभमंगल सावधान असं म्हणताच सर्वांनी अक्षदांचा वर्षाव चालू केला. मंगल अष्टका पूर्ण झाल्या आणि एकजण मोठ्याने म्हणाला, अर वाजवा र, उडू दे की बार. तसे ढोल ताशे, फटाके आणि टाळ्यांच्या आवाजाने सारा मांडव दुमदुमून गेला. आपल्या मुलाच्या डोक्यावर अक्षदा पडताच हिराच्या डोळ्यात आनंद ओसंडून वाहत होता. हिरा म्हणजे एका खेडेगावात आपल्या नवऱ्यासोबत छोट्याशा घरात राहणारी एक होतकरू स्त्री. बाबूराव म्हणजेच हिराचा नवरा. तो स्वभावाने अतिशय गरीब आणि शांत माणूस. या दोघांना दोन मुले आणि एक मुलगी होती. अंकुश, आनंद आणि रमा अशी त्यांची नावे. घरची परिस्थिती तशी बेताचीच, पण हिरा आणि बाबूराव यांनी आपल्या मुलांना चांगले शिक्षण दिले. आता मुलं मोठी झालेली. मोठा मुलगा अंकुश हा मुंबईला नोकरी करत होता. त्याचे लग्न झालेले आणि तो आपल्या बायकोसोबत मुंबईत राहत होता. तर लहानगा आनंद गावाकडेच नोकरीला लागला होता. रमा काही जास्त शिकली नाही, त्यामुळे तिचे दहावीनंतर लग्न लावून दिले. ती तिच्या संसारात सुखी होती. आज या शेंडेफळाचे म्हणजेच आनंदचे लग्न होते. घरात सगळे आनंदाचे वातावरण होते. घाई गोंधळ चालू होता. पाहुण्यांनी घर भरलेले. पूर्वी खेडेगावात दारातच मांडव घालून लग्न लावण्याची पद्धत होती. आत्तासारखे हॉल बुक करून बडेशाहीचा थाट मांडला जात नव्हता. स्वतःच्या दारातच लग्न सोहळा पार पाडण्याचा आनंद वेगळाच असायचा. लग्न समारंभ अगदी मनासारखा पार पडला. हिरा नवऱ्याला म्हणाली, अहो ऐकलं का? मस्करीच्या मूडमध्ये येऊन बाबूराव म्हणाला, अगं तू बोलल्या बिगर मी काय ऐकू बरं? लटकेच रागावून हिरा म्हणाली, आता आपल्या तिनबी मुलाचं लगीन झालंय. आपण दोघं आपल्या कर्तव्यातून मोकळं झालो. यापुढे त्यांच्या संसारात ते रमतील आणि आपण त्यांच्या सुखात आनंदानं राहू. हिराच्या होला हो देत बाबूराव म्हणाला, आक्षी बराबर बोललीस बघ. आता मातूर डोक्यावरचा भार हलका झाल्यावानी वाटतोय. आपण लेकाच्या आणि सुनाच्या जीवावर आपलं उरलेलं आयुष्य निवांतपणानं जगूया. ते दोघे सुखी जीवनाची स्वप्ने रंगवण्यात रमून गेले. आनंदचे ज्या मुलीशी लग्न झाले तिचे नाव कल्पना. कल्पना लग्न झाल्यावर सुरुवातीचे काही दिवस छान वागत होती, पण ती मुळातच खडूस आणि माणूसघाण्या स्वभावाची होती. तिला जास्त माणसं घरात खपत नव्हती. सासू सुनेचे म्हणावे असे कधी पटत नसे. कल्पनाला इतरांवर हुकूमत गाजवायची सवय होती. ती म्हणेल तसेच दुसऱ्याने वागायचे असे तिला वाटत असे. सून म्हणून नांदायला आली, पण सासूसोबत तिखट झाली. तिच्या अशा वागण्यामुळे हळूहळू अधूनमधून सासू सुनेचे खटके उडायला चालू झाले.
सारखी कुरबुर चालूच राहायची. सुनेच्या अशा वागण्याने हिराला खूप वाईट वाटायचे. काही वर्षात कल्पना आणि आनंद यांना दोन मुले झाली. मोठा सुराज आणि छोटा धीरज अशी त्यांची नावे ठेवली. आता घरातील सदस्यांची संख्या वाढली, त्यामुळे तिला कामाचा व्याप वाढला. हिराबाई वयस्कर होत चाललेली. तिला काही जास्त काम पेलत नसे. ती नातवंडांना सांभाळायचे काम करायची. पण जसजसे दिवस पुढे सरत गेले तसतसे कल्पना तिचे खरे रंग दाखवायला चालू केले. तिला आपल्या कुटुंबात फक्त आपला नवरा आणि मुलं इतकंच हवं होतं. या कारणावरून ती हळूहळू सासू सासरे यांच्याबरोबर उगीचच किरकोळ कारणावरून सारखी वाद घालू लागली. हसत्या खेळत्या स्वभावाची हिरा शांत शांत राहू लागली. ते पाहून बाबूराव तिला म्हणाला, हिरे अगं काय झालंय तुला? तू सासून हायस नवं, मग घे की जरा सांभाळून. असं येड्यावानी करतात व्हय? नशिबाला दोष देत हिराबाई म्हणाली, व्हय आता तुम्ही बी मलाच बोला. आजवर म्याच समजून घेत आली सासऱ्यासनी आणि ह्या पुढं बी तेच करती. बाबूराव हिराची समजूत काढत म्हणाला, अगं पर आपलं आता वय झालंया, त्यामुळं लेकाचं आणि सुनाचं ऐकून घेतलं पाहिजे की न गं? तूच सांग बरं, वाईच कळ सोस की, नगं लय तरास करून घेऊस. नवऱ्याच्या शब्दाचा मान राखून हिराने कल्पनाला समजून घेण्याचा खूप प्रयत्न केला. पण कल्पनाला सासू सासरे घरात नकोसे झाले असल्याने ती त्यांच्या पोटापाण्याचे हाल करू लागली. वेळेवर जेवण देत नसे आणि दिलेच तर त्यांना अपचन होईल असे पदार्थ देत असे. एकदा तर तिने भाजी मुद्दाम तिखट करून वाढली. तेव्हा जेवताना खूप तिखट लागले म्हणून हिरा म्हणाली, अगं काय केलंयस? ही नुसता जाळ होतोय की तोंडाचा. नागासारखे फणकारून सासूवर खेकसत कल्पना म्हणाली, कुठं तिखट केले? रोजच्यासारखे तर हाय, खा गपचीप. भांडण वाढायला नको म्हणून बाबूराव हिराला म्हणाला, अगं गप खा गं, दिलंय ती नगं तोंड चालूस. असं बोलताना त्याच्या मनातही खूप राग आलेला आणि वाईटही वाटत होते. पण काय करणार बिचारा, वाद वाढायला नको म्हणून सगळा राग गिळून गप्प बसला. हिरा आणि बाबूरावला समजून चुकलेले की आपण दोघे आपल्या सुनेला नकोसे झालोय म्हणून ती मुद्दाम असे वागते. क्रमशः. लेखिका सौ. वनिता गणेश शिंदे. श्रोते हो, हा भाग कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.